90च्या दशकात जर तुम्ही जन्मलेले असाल तर ही बर्फी तुम्हाला नक्कीच माहिती असेल, जी शाळेच्या बाहेर रोज आपण खायचो. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याच बर्फीची रेसिपी आपण पाहणार आहोत. ही मैदा बर्फी फक्त 3 ते 4 पदार्थ वापरून तयार होते. जिभेवर ठेवताच विरघळेल इतकी मऊसूद होते. तर चला झटपट या मैदा बर्फीच्या रेसिपीला सुरुवात करूया. बनवायला अगदी सोपी आणि कोणीही सहज बनवू शकेल. मैदा बर्फी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मैदा जो आहे तो तुपावर भाजून घ्यायचा आहे. तर 1.5 कप मैद्यासाठी मी इथे अर्धा कप तूप घेतलेलं आहे. तर हे अर्धा कप तूप आपल्याला घालायचं आहे कढईमध्ये आणि ते वितळताच आपल्याला लगेच त्यात घालायचं आहे मैदा. अर्धा कप तुपासाठी तुम्ही 1 कप मैदा घेतलात तरीही चालेल, पण मी इथे अर्धा कप तुपासाठी 1.5 कप मैदा घेतलेला आहे. हे एकदम योग्य प्रमाण आहे. तर आता काय करूया, ह्यात घालूया 1.5 कप मैदा आणि मैदा आपल्याला आता एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. जसं बेसनचे लाडू करताना आपण बेसन भाजतो तेव्हा त्याचा रंग खूप बदलवून घेतो, तसं ह्याचा रंग जास्त बदलवायचा नाहीये. फक्त मैद्याचा हलका कच्चेपणा गेला पाहिजे तेवढाच भाजायचा आहे. तुपामध्ये मैदा घातल्यानंतर सुरुवातीला आपल्याला असं वाटेल की तूप कमी झालेलं आहे, पण असं नाहीये. सुरुवातीला एकदम कोरडा कोरडा मैदा दिसेल. बारीक गॅसवर हे जराही न सोडता सतत आपल्याला असा मैदा भाजत राहायचा आहे आणि बारीक गॅस ठेवायची, जराही इकडे तिकडे जायचं नाही आणि तोपर्यंत भाजायचं जोपर्यंत यातून तूप वेगळं व्हायला लागत नाही. सुरुवातीला मैदा तुपात घातल्यानंतर एकदम कोरडा कोरडा वाटत होता, पण आता तुम्ही पाहू शकता जसजसं मैदा इथे भाजायला आलेला आहे तसतसं त्यातून तूप वेगळं व्हायला लागलंय, म्हणजे एकदम मऊ असं हे मैद्याचं मिश्रण झालेलं आहे. मैद्यातून असं भाजल्यासारखं सुगंध यायला लागला आणि त्यातून तूप वेगळं व्हायला लागलं आणि एकदम हलकासा रंग बदललं की समजून जायचं हे भाजून तयार झालेलं आहे. तर आता हे मी वेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलं. तूप तुम्ही पाहू शकता आता कसं वर आलेलं आहे. हे भाजून झाल्यानंतर मी वेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलं. जर मी त्यातच ठेवलं असतं तर कढई गरम असते, त्याने ह्याचा रंग एकदम चेंज होईल, पूर्ण काळपट होईल आणि कडूसुद्धा चव होईल, त्यामुळे वेगळ्या बाउलमध्ये काढून ठेवायचं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचे 0.75 कप साखर, म्हणजे 1.5 कप मैद्यासाठी इथे आपण 0.75 कप साखर घेतलेली आहे. 1 कप मैदा असेल तर तुम्हाला अर्धा कप साखर घ्यायची. त्यासोबतच साखरेत मी 7 हिरव्या वेलच्या घातल्या हलक्या गरम करून आणि त्यासुद्धा इथे मी वाटून घेतल्या. साखर आणि वेलचीची पावडर तयार झालेली आहे. आता मैदा किती थंड करायचा आहे तर एवढं थंड करायचं की आपल्या हाताला चटका सहन झाला पाहिजे एवढाच मैदा थंड करायचा. जास्त कोमटसुद्धा नाही करायचं आणि जास्त गरमसुद्धा नाही ठेवायचं. तर हाताला चटका सहन होईल इतका मैदा थंड ह्यासाठी करायचं जेणेकरून आपण जी साखरेची पावडर ह्यात घालू ती पूर्ण ह्यात गरम असल्यामुळे ती विरघळली गेली पाहिजे. तर आता इथे माझ्या हाताला चटका सहन होईल इतका हा मैदा थंड झालाय. तर ह्यात मी वाटलेली वेलची आणि साखरेची पावडर हळूहळू करून मिक्स करून घेते.
तर सगळी एकदम घालायची नाही, हळूहळू मिक्स करून घ्यायची. साखरेची पावडर मिक्स करून घेतल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की हे मिश्रण खूप कोरडं झालं, पण हळूहळू साखर त्यामध्ये चांगली विरघळेल आणि तूपसुद्धा वर यायला लागेल. भाजलेल्या पिठामध्ये साखरेची पावडर चांगली मी मिक्स करून घेतली. आता इथे मी एक ॲल्युमिनियमचा ट्रे घेतलेला आहे आणि त्यात बटर पेपर ठेवलेला आहे. ह्याच्या जागी तुम्ही कोणतंही गोल ताट वगैरे काहीही घेऊ शकता जे तुमच्याकडे असेल. बटर पेपर ठेवले, त्यावर मी आता हे काही बदामाचे काप घालणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलेत तरीही चालतील. पिस्ता वगैरे काही इथे तुम्ही घालू शकता. आता या ट्रेमध्ये आपल्याला जे बर्फीचं मिश्रण तयार केलंय ते घालायचंय. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही भाजलेल्या मैद्यामध्ये साखर मिक्स करून घ्याल तेव्हा लगेच ते आपल्याला ट्रेमध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायचंय. चमच्याने व्यवस्थित हे ट्रेमध्ये सेट करून घ्यायचं, जेणेकरून नंतर आपल्याला वड्या ज्या आहेत त्या सगळ्या समान आकारात मिळतील. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तर हे पटकन थंड होईल आणि जर बाहेरच ठेवून दिलं तर मग त्याला एखाद तास तरी लागेल. तर आता मी हे अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे छान हे पूर्णपणे थंड होईल आणि चांगलं सेट होईल, मग बर्फीसुद्धा व्यवस्थित कापता येईल. तर अर्ध्या तासासाठी मी हे ठेवून देते. शाळेत असताना शाळेबाहेर मधल्या सुट्टीत ही बर्फी मी खूप वेळा खायची. तर तुम्ही पण ही खाल्लेली आहे का, कमेंट करून नक्कीच कळवा. तर इथे अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पूर्णपणे ही बर्फी सेट झालेली आहे. तर बाहेर काढायची आणि बटर पेपरमधून पण इझिली निघते, त्यामुळे बटर पेपर असेल तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही तूपसुद्धा भांड्याला लावून त्यात सेट करून घेऊ शकता. तर आता आपण बदामाचे काप खाली ठेवलेले, त्यामुळे बर्फीच्या वरून तुम्ही पाहू शकता छान दिसतायत ते काप. तर आता आपण आवडीप्रमाणे लहान मोठे काप करून घेऊया. जर तुम्ही एकदा बनवलीत तर महिनाभर चांगली टिकते. फक्त हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आणि बाहेरच ठेवायची, फ्रीजमध्ये नाही ठेवायची. महिनाभर चांगली टिकते आणि जेव्हा पण इच्छा होईल गोड खायची तेव्हा एक एक पीस घेऊन तुम्ही खाऊ शकता. लहान मुलांना सुद्धा खूप जास्त आवडेल. जिभेवर ठेवताच विरघळेल इतकी स्वादिष्ट ही बर्फी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. ही बर्फी पाहून लहानपणीची आठवण तर तुम्हाला नक्कीच आली असेल. एक मी पीस तोडून सुद्धा दाखवते, इतकी ठिसूळ झालेली आहे की कापतानाच त्याचे तुकडे होत आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्कीच कळवा. आता भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या रेसिपीसोबत. दुसरी गोष्ट, बरेच व्ह्यूअर्स माझ्या रेसिपीज पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर प्लीज माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.